चहा कॉफी जरी दिवसात रोज पिलं तरी महिनाभर ते दीड हजार पुरत नाहीत. तर त्या दीड हजारनी काय होणार, निदान तर पंचवीस हजार रुपये द्यायला पाहिजे.
गरीब लोकांचं काय आहे? काहीच नाही आहे ना. प्रत्येक गोष्ट महाग झालेली आहे.
स- प्रत्येक गोष्टीचे दर वाढले, तर ती पाचशेची नोट तर त्याच्यात जमा नाही आहे, मग हे दीड हजार तर काय?
ते पुढे काहीतरी म्हणजे वाढवतील अशी आम्ही आशा करतो. सुरुवातीला तेवढे दिले ते चांगले आहे असं मला वाटतं.
दीड हजार कसे पुरणार ते? तर पण साधारण ह्याच्यात गेलो तर दीड दोन हजार रुपये असे जातात की काय कळतं का आपल्याला? महागाई एवढी आहे तर.
त्याचा फायदा जास्त म्हणजे मग घरात ते फुकटचे पैसे मिळायला लागले असं होईल त्यांचं.
कितपत पुरती अशी नाही, पण म्हणतात ना असं सपोर्ट म्हणून थोडा तरी खूप काही ना ते पण नसतात.
महायुती सरकारने राज्यामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणलेली आहे. महिलांना केंद्रस्थानी ठेवून आगामी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही राबवली जाते असं विरोधकांनी त्यांच्यावर टीका केलेली आहे. मात्र खरंच या योजनेचा महिलांना फायदा होणार का? या योजनेअंतर्गत दरमहा महिलांच्या बँक अकाउंटमध्ये पंधराशे रुपये हे जमा केले जातील. त्यासाठी काही अटीशर्ती देखील आहेत. मात्र याचा कितपत फायदा हा महिलांना होणार, मुंबईकर महिलांचं यावर काय मत आहे हेच आम्ही जाणून घेण्याचा प्रयत्न केला आहे.
ही योजना तर आहे चांगली, पण ते राबवत नाहीत नीट. राबवली पाहिजे. जसं मध्य प्रदेशमध्ये लागू केली तशी इथे लागू होणार नाही आणि ती लागू झाली तर बायकांचा फायदा होईल आणि सर्वसामान्य कुटुंबांचे फायदे होतील. पण हे होणार नाही ह्याची गॅरंटी आहे मला, कारण हे निवडणुकीसाठी केलेला प्रचार आहे हा आणि लागू व्हायला अजून निदान तर वर्ष लागतं चालू करायला. ते आता हे लोकं बोलतात लगेच चालू होईल, असं काही होत नाही.
आपण जर पाहिलं तर दीड हजार दर महिन्याला महिलांच्या खात्यात जमा होणार असं सांगण्यात आलेलं आहे, पण आताची महागाई बघता हे दीड हजार तरी पुरेसे आहेत असं वाटतं का?
शक्यच नाही. दुधाचे पण पैसे निघत नाहीत. लहान मुलाला जरी दूध पाजायचं म्हटलं तरी ते पैसे होत नाहीत. हां, एखाद्या वेळा आपण चहा कॉफी जरी दिवसात रोज पिलं तरी महिनाभर ते दीड हजार पुरत नाहीत. तर त्या दीड हजारनी काय होणार, निदान तर पंचवीस हजार रुपये द्यायला पाहिजेत, असं माझं वैयक्तिक मत आहे.
अ, मुलांना दीड हजार रुपये असे मिळ म्हणजे कमी होतील ना. निदान पाच हजार रुपये तर महिना पाहिजे ना, असं आहे. म्हणजे कसं आता ते नरेंद्र मोदी म- आलेत ना, त्यांच्यामुळं हे सगळं महागाई वाढलेली आहे. सामान्य माणसाचं काय आहे, गरीब लोकांचं काय आहे? काहीच नाही आहे ना. प्रत्येक गोष्ट महाग झालेली आहे.
त्यांनी खात्रीपूर्वक द्यावी अशी महिलांची पण इच्छा आहे, पण ती करणे करायला त्यांनी पाहिजे. कारण काय होतं, आजकाल फसवणूक होत आहेत लोकांच्या, प्रत्येकाचे खाते नंबर वगैरे जातात त्याच्यात.
बस.
तर मग हे महागाईच्या वेळेस हे दीड हजार रुपये पुरेसे आहेत का? म्हणजे काय वाटतंय?
नाही, आजकाल दीड हजार म्हणजे ही आता पाचशेची नोट सरळ सहज मोडली तरी ती अशीच निघून जाते हातातून. एखादी भाजीपाला म्हणा, काही म्हणा, त्या एवढ्या दर वाढलं आहे ना सगळ्या गोष्टीवरती की स प्रत्येक गोष्टीचं दर वाढले, तर ती पाचशेची नोट तर त्याच्यात जमा नाही आहे, मग हे दीड हजार तर काय.
ही योजना आहे चांगली, पण ते दीड हजार ही सुरुवात केली आहे ती चांगली आहे, पण दीड हजार हे पुरत नाहीत. त्याच्यानंतर ते पुढे काहीतरी म्हणजे वाढवतील अशी आम्ही आशा करतो. सुरुवातीला तेवढे दिले ते चांगले आहे असं मला वाटतं. आता सुरुवात केली आहे तर सुरुवातीला निश्चितच थोडा फायदा होईल, पण त्याची रक्कम वाढवल्यास महिलांना निश्चित फायदा होईल. त्यांचं म्हणजे त्यांना काही पुढे घरासाठी म्हणा किंवा संसारासाठी काही करायचं असेल तर त्यामध्ये त्यांचा फायदा होऊ शकतो.
गरज असेल त्या लोकांनाच योग्य आहे. त्यांचा कोणी घरी कमवतं नाही वगैरे तर ठीक आहे ना, सगळ्यांनाच नाही.
पण आता एवढी महागाई आहे तर मग दीड हजार रुपये ही पुरणार का महिलांसाठी किंवा काय याबद्दल?
नाहीच, दीड हजार कसे पुरणार ते? तर पण <laughs> साधारण ह्याच्यात गेलो तर दीड दोन हजार रुपये असे जातात की काही कळतं का आपल्याला? महागाई एवढी आहे तर.
ॲक्चुअली खूप चांगली योजना आहे. पण जर एका घरामध्ये जर भरपूर बायका असतील, तर त्यांना जास्त त्याचा बेनिफिट आहे. तर त्याच्यावर थोडंसं काम करायला हवं असं मला वाटतं.
निवडणुकीच्या तोंडावर आणण्यात आलेली योजना आहे असं वाटतं का तुम्हाला, किंवा नाही याचा फायदा पुढे देखील होऊ शकतो?
होऊ शकतो पुढे, पण अ, ज्याला खरोखर गरज आहे त्याला फायदा मिळायला पाहिजे याचा, एवढंच वाटतं.
पण आपण बघितलं तर महागाई एवढी वाढलेली आहे, दीड हजार रुपये पुरतील की नाही हा देखील प्रश्न एकीकडे उद्भवतो. तर यावरून काय वाटतं तुम्हाला, याची अमाऊंट आहे ती एवढीच असावी की कालांतराने वाढवण्यात यावी?
नाही, ही तर अमाऊंट एवढीच असावी, कारण मग त्याचा फायदा जास्त म्हणजे मग घरात ते फुकटचे पैसे मिळायला लागले असा होईल त्यांचं.
हो.
त्यामुळं त्यांनी कामं पण केली पाहिजेत आणि हा पण लाभ उठवला पाहिजे असं आहे.
हो.
हां, खूप फायदेशीर आहे. ज्या महिलांना गरजू आहेत त्यांना खूप महत्त्वाचे आहे. ज्या काही
नक्कीच, पण आपण पाहतोय महागाई वाढली एकीकडे, तर हे पंधराशे रुपये कितपत पुरतील असं वाटतं मग त्या हिशोबाने?
कितपत पुरते अशी नाही, पण म्हणतात ना असं सपोर्ट म्हणून थोडा तरी खूप काही ना ते पण नसतात. त्यामुळे ही योजना खूप म्हणजे काढली तरी सरकारने खूप चांगल्या म्हणजे काढली.
काहींच्या मते ही योजना अत्यंत फसवी आहे अशी तीव्र प्रतिक्रिया ही मुंबईकरांनी दिलेली आहे. तर काहींचं असं मत आहे की खरंच या योजनेचा फायदा हा गरीब महिलांना होईल, कुटुंबाला होईल अशी प्रतिक्रिया त्यांनी दिलेली आहे. वय वर्ष एकवीस ते पासष्ट पर्यंत या योजनेचा लाभ प्रत्येक महिलेला घेता येणार आहे. त्यासाठी काही अटीशर्ती देखील लागू करण्यात आलेल्या आहे. एकतीस ऑगस्ट पर्यंत अर्ज करण्याची शेवटची मुदत आहे असं देखील सरकारकडून सांगण्यात येत आहे. खरंच मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही महिलांसाठी फायदेशीर आहे का, किंवा निवडणुका डोळ्यांसमोर ठेवूनच हे सगळं केलं गेलंय का, याबद्दल नेमकं तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्कीच सांगा. lokmat mumbaiसाठी मुक्ता लोंढे.